माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण हनुमानजींची पूजा कशी करायची, घरात केली तर चालते का, मंगळवारी आणि शनिवार कसा पाळायचा, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
आणि आपण ही पूजा घरात व मंदिरामध्ये पण अशीच करू शकतो, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व कुठेही स्किप करू नका.
तुम्ही जर ही पूजा मनोभावे केली तर तुमची इच्छा पूर्ण होणार. या व्हिडिओमध्ये मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे पूजा कशी करायची, तर तुम्ही व्हिडिओ सगळा बघा. यासाठी एक चौरंग, एक लाल कापड, एक अत्तर, फुलं, रुईच्या पानाची माळ, गंध हे पूजेचं साहित्य लागणार आहे. आणि रामदरबार, हनुमानजींचा फोटो किंवा मूर्ती या तिन्हीमधलं एक काहीतरी तुम्ही पूजेला ठेवू शकताय. ही पूजा जर तुम्ही 3, 7, 5, 11 यावेळी जर करणार असाल किंवा मंगळवार किंवा शनिवारी, तर तुम्ही त्याचं टायमिंग फिक्स ठेवायचं की सकाळी 5 ते 6च्या दरम्यान किंवा संध्याकाळी 9 ते 10च्या दरम्यान. संध्याकाळी केलेली पूजा खूप मान्य करतात, कारण हनुमानजी दिवसभर रामजींची पूजा करत असतात असं म्हणतात. त्यामुळं संध्याकाळीच हनुमानजींची पूजा केलेली कधी पण सफल होत्या. मी जशी पूजा करतोय तशीच तुम्हाला सांगतोय, त्यामुळं जरासं चुकलं माकलं तर जरा समजून घ्या. आता पहिल्यांदा चौरंग धुवून घ्यायचा, त्याच्यावर धुवून घेऊन त्याच्यावर आता जिथं ठेवणार आहे तिथली पण जागा तुम्ही साफ करून घ्यायची सगळी. आणि चौरंग ठेवून झाल्यानंतर त्याच्यावर लाल कपडा हातरायचा. जसं मी मगाशी सांगितलं तसं एखादी मूर्ती, फोटो तुमच्याजवळ असेल तो तुम्ही घेऊ शकताय पूजेला. तो फोटो त्या चौरंगावर मांडून घ्यायचा. ते झाल्यानंतर लगेचच दिवा लावून घ्यायचा. दिवा, धूप हे सगळं लावून घ्यायचं तिथं, कारण दिवा हा साक्षीदार असतोय आपल्या पूजेचा, त्यामुळं त्यांना पहिलं प्रज्वलित करून घ्यायचं. तुम्ही जर शनिवारची पूजा करत असाल तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि त्यात चिमूटभर काळं तीळ घालायचं. मोहरीच्या तेलात आपण जर काळे तीळ घातले तर हनुमानजींच्या समोर शनिदेव आपली पूजा स्वीकार करतात असं म्हणतात. तुम्ही चमेलीच्या तेलाचा दिवा पण लावू शकताय. चमेलीचा वास हनुमानजींना खूप आवडीचा असतोय, ते पण करू शकताय तुम्ही. पूजा करताना अत्तर व लाल सिंदूरचं खूप महत्त्व आहे, त्यामुळं ते आणि पिवळा चंदन एक असतोय. घरातल्या पूजेला पिवळा चंदन नसला तरी चालतोय, लाल सिंदूर असला तरी चालतोय. ते झाल्यानंतर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि वाटीत थोडं तांदूळ पण घ्यायचं. तांदूळ सोबत अक्षता व्हायला सोबत घ्यायचं. फुलं पण घ्यायचीत, फुलं पण वाहून घ्यायचीत. नंतर रुईच्या पानाची माळ घालायची आणि रुईच्या पानाची माळ घालताना किंवा ही सगळी पूजा करताना तुम्ही रामनाम जप करायचा, राम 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 असं. असं म्हणतात की हनुमानजींना मंगळवारी तुपाचा दिवा लावायचा आणि शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. पहिल्यांदा देवाला धूप दिवा ओवाळून घ्यायचा, पुन्हा पूजेला सुरुवात करायची. एक लोटा पाणी पण सोबत घ्यायचं, त्यात थोडी साखर घालून देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा. पहिल्यांदा सीतारामजींना गंध लावून घ्यायचा, नंतर हनुमानजींना गंध लावायचा. पूजा करताना मनात किंवा मोठ्याने जय सियाराम असा जाप करत राहायचं. तुम्ही दुसरा हनुमानजींचा कोणता पण फोटो स्तोत्र म्हटला तरी चालतो.
पण
हनुमानजींना सीताराम प्रिय आहे, त्यामुळे त्यांचाच जाप केल्यानं ते खूप प्रसन्न होतात असं पण म्हणतात. त्यामुळे सीतारामाचाच जाप करायचा. लाल चंदन किंवा पिवळा चंदन लावून देवाची पूजा करायची. नंतर त्यांच्यावर अक्षदा व्हायच्या. नंतर दिव्याची पण पूजा करून घ्यायची. फुलं आणि अक्षदा वाहून घ्यायच्या. नंतर देवाला रुईच्या पानांची माळ आधीच घातल्या, त्यामुळं त्यांच्यावर रुईच्या पानावर ना राम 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 असे सगळीकडं नावं पण लिहायची. थोडंसं अत्तर लावून घ्यायचं सगळीकडं रुईच्या माळेला किंवा आपण डोक्यावर कापड, लाल कापड अंथरले त्याला, खाली फोटोला, असं सगळीकडे जरा अत्तर लावून घ्यायचं. फळांचा नैवेद्य म्हणून तुम्ही कोणतं पण एक फळ ठेवू शकताय तिथं. आणि त्याचबरोबर एक तुळशीचं पान ठेवायचं नैवेद्यात. मग नैवेद्यात तुम्ही लाडू किंवा चणा आणि गूळ हे ठेवायचं, कारण हनुमानजींना चणा आणि गूळ आणि बुंदीचं लाडू, बुंदी हे खूप प्रिय आहे. त्यामुळे बुंदीचं लाडू आणि बुंदीचं जास्तीत जास्त आपण नैवेद्याला ठेवायचं. आणि देवाला दक्षिणा म्हणून तुमच्या इच्छेनं काय पण, म्हणजे 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये तुम्ही काही किती पण ठेवू शकताय, तसं काही नाही. आणि देवाला चंदन आणि चमेलीचं तेल मिक्स करून लावतात, तुम्ही ऐकून माहीत असेल. ते स्त्रियांनी लावायचं नसते, पुरुषांनीच लावायचं असते फक्त. आणि ते घरातल्या पूजेला पण वापरतात. पुरुष करत असतील तर त्यांनी ते लावायचं आणि स्त्रिया करत असतील तर त्यांनी ते लावायचं नाही. फक्त पुरुषांनीच त्याचा वापर करायचा असतोय, कारण आपले हनुमानजी ब्रह्मचारी आहेत, त्यामुळं सगळी पूजाविधी झाली की नंतर शेवटी रामचरितमानस, सुंदरकांड किंवा हनुमान चालीसा ह्यापैकी तुम्ही कोणताही एक पाठ करू शकताय.
ते आपण त्यांच्या अंगाला लावू शकत नाही.
हनुमान चालीसा जर तुम्ही 7 वेळा वाचली तर एकच नंबर, 11 वेळा वाचली तर त्याच्यावर एक नंबर.
ही पूजा तुमची इच्छापूर्तीसाठी असते, त्यामुळे तुमची कोणती पण इच्छा असू दे ती 100% पूर्ण होत्या.
तुमची ती इच्छा मनात धरूनच ही सगळी पूजा करायची.
आणि शेवटी आरती करायची. तुम्ही 2 करू शकताय, रामजींची आणि हनुमानजींची. आणि जरी तुम्ही 5 केल्या तरी चालतंय, सगळ्यांचीच करायची. मग
तुम्ही ही पूजा दर मंगळवारी किंवा दर शनिवारी केली तरी पण चालत्या. पण तुम्ही जर हे 7 5 5 7 9 11 ह्या ह्याच्यात करणार असाल तर तुम्ही त्या दिवशी म्हणजे ते 7 मंगळवार किंवा 7 शनिवार तुम्ही उपवास धरायचा.
आणि सगळ्यात शेवटी
ते तांब्यात ठेवलेलं पाणी असते ती सूर्यदेवतांना अर्पण करायचं आणि पूजा संपन्न झाली. तुम्ही जर ही पूजा नाही केली तर तुम्ही 11 दिवस 11 वेळा हनुमान चालीसासुद्धा पाठन करू शकताय. ते पण खूप मानलं जाते आणि मी स्वतः हे ती सारखं करत असते. त्यामुळे तुम्ही ते 11 दिवस 11 हनुमान चालिसांचं पाठ करायचं. त्याचं पण एवढं चांगलं रिझल्ट आहेत की तुम्ही कायम करतच राहिले, एवढं रिझल्ट चांगला आहे, ते 100% रिझल्ट मिळणार तुम्हाला.
आणि जेव्हा तुम्ही
हे पूजा वगैरे करत असताय तेव्हा तुम्ही एक पाळायचं की नखे केस अजिबात कापायचे नाहीत किंवा मांसाहार खायचं नाही. हे जरा जास्त पाळायला लागते.
तुम्ही पूजा करताय आणि हे जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या नाहीत तर मग त्याचा रिझल्ट पण चांगलं मिळत नाही, ते मग कुठं तर कमी पडतंय असं होतंय. त्यामुळे तुम्ही शक्यतो करून पूजा करणार असाल तर ह्या सगळ्या गोष्टी पाळा. आणि तुमचं कोणतं पण काम अडकलं असलं तर ही एकदा पूजा करून बघा आणि रिझल्ट मला नंतर तुम्ही सांगा. 100% रिझल्ट मिळणार म्हणजे मिळणार. मी पण रोज फक्त एकदा वाचन करतोय तर त्याचं रिझल्ट एवढं चांगलं आहे ते मग तुम्ही जर पूजा करून जर सगळं करत असाल तर त्याचा रिझल्ट किती चांगला असणार आहे ते तुम्ही विचार पण करू शकताय फक्त. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जरासा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल किंवा तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर 100% सबस्क्राईब करून जावा. आणि भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. काय चुकलं माकलं असलं तर माफ करा.
सीताराम हनुमान.